राज्यात सध्या सकाळी थंडी आणि दुपारी उन्हाचा चटका असं वातावरण दिसतंय. सकाळी अनेक ठिकाणी किमान तापमान काही ठिकाणी दहा ते बारा अंशांच्या दरम्यान राहतंय, तर दुपारचं तापमान काही ठिकाणी छत्तीस अंशांवर पोहोचलंय. यामुळं तापमानातील तफावत वाढलेली दिसते. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सर्वात कमी सात पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे सर्वाधिक सदतीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर भारतातही तापमानातील चढउतार सुरूच आहेत. उत्तर भारतात अनेक ठिकाणी तापमान सध्या दहा अंशांच्या खाली आहे. आज पंजाबमधील अमदापूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी चार पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर उत्तर भारतात बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीपर्यंत एकशे तीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्याचे प्रभाव कायम आहेत. त्याचा परिणाम थंडीवर दिसून येतोय. राज्यातील तापमानातील चढउतार सुरूच आहेत. मागील दोन दिवसांपासून सकाळच्या वेळेत गारवा काहीसा वाढलाय. राज्यातील अनेक भागात किमान तापमानातही घट झाली आहे, तर दुपारी उन्हाचा चटकाही जाणवतोय. राज्यातील अनेक ठिकाणी तापमानाचा पारा पस्तीस अंशांच्या पुढे गेला आहे. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे.